उधवा ग्रामपंचायतीत महिलांना दिली हृदय विकाराविषयी माहिती. प्रतिनिधी संदीप थोरात. तलासरीमधील उधवा गावात आज स्थानिक आरोग्य उपकेंद्राच्या वतीने ग्रामपंचायत सभागृहात महिलांसाठी विशेष जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हृदयविकाराचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन महिलांना या विकाराची कारणे, लक्षणे व प्रतिबंधात्मक उपाययोजनांची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सरपंच निर्मला फरले मॅडम होत्या. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश भोये, आरोग्य सहाय्यक के. एस. राऊत, आरोग्य सहाय्यिका एम. डी. टोपले, अस्मिता आंबात, श्रीमती मंदा गायकवाड व आरोग्य सेवक भरत सुतार आणि धवळू माळी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी महिलांशी संवाद साधत आहार, नियमित व्यायाम व तणाव व्यवस्थापनाचे महत्त्व पटवून दिले. महिलांनीही कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेत प्रश्न विचारले व आवश्यक माहिती जाणून घेतली. ग्रामपंचायत व स्थानिक आरोग्य उपकेंद्राच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या या उपक्रमाबद्दल महिलांनी समाधान व्यक्त केले व अशा जनजागृती कार्यक्रमांची नियमित आवश्यकता असल्याचे मत मांडले.